अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील मंत्रीनगर या भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज लक्ष्मण घनश्यामजी वाघमारे चिखलीकर यांच्या उद्यापन सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत अ, नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. काय सांगणार भाऊ?
आज या ठिकाणी मंत्रीनगर या परिसरातील तरोडा भागातील आमचे अ, काका लक्ष्मणराव घनश्याम वाघमारे यांच्या वास्तवनिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केले आहे, त्या निमित्ताने आमच्या सूर्यवंशी काकांनी अ, आवाजून मला आमंत्रण दिलं आणि वाघमारे साहेबांनी आमंत्रण दिलं होतं. त्या आमंत्रणाला स्वीकारून आज या वास्तवला मी या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि या कार्यक्रमाला सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, सर्व गावकरी मंडळी आहेत, मित्रमंडळी, या परिसरातील अ, मित्रमंडळी अ, या कार्यक्रमाला उपस्थित लावली. अ, हा कार्यक्रम म्हणजे एक चांगल्या अ, नवीन अ, घरामध्ये प्रवेश अ, या निमित्ताने आमचे काका घन लक्ष्मणराव घनश्याम वाघमारे यांनी करील केलेलं आहे. त्या निमित्ताने मी वास्तवला अ, शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित झाली. त्या निमित्ताने या ठिकाणी जे हे परिसर आहे मंत्रीनगर आणि हक्काचं परिसर आहे, गल्ली एक सगळे लोक चांगले राहतात आणि या परिसरामध्ये त्यांनी घर घेतलं, त्यांचं खरंच मी स्वागत करतो. या गल्लीमध्ये प्रथम मी या भागाचा आमदार आहे, नगरसेवक आहे आणि अ, मी मागे नगरसेवक असताना या भागाची सेवा केली आणि या भागाने मला आमदार केलं, त्याच्याबद्दल मी सगळ्याचं आभार मानतो आणि काकाचे मी स्वागत करतो, काकाला शुभेच्छा देतो. अ, नवीन घरामध्ये प्रवेश केला त्याच्याबद्दल. चांगल्या वास्तवमध्ये घर उभारलेलं आहे आणि चांगलं अ, घर त्यांनी अ, आज वास्तव होती, त्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
नामदेव घनश्यामजी वाघमारे चिखलीकर यांच्या निवासस्थानी आपण आहोत आणि या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी सकाळीपासून नातलग असतील, मित्रमंडळी असतील, या ठिकाणी या वास्तव शांतीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी त्यांचे मोठे बंधू माननीय आनंदराव घनश्यामजी वाघमारे चिखलीकर त्यांच्या हस्ते या ठिकाणी घनश्यामजी निवास अ, या सदनाचं या ठिकाणी अनावरण आताच या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी बरेचसे पाहुणे मंडळी आहेत, मित्रमंडळी आहेत, ते की या ठिकाणी यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो आहोत. या ठिकाणी लसकम प्रवक्ता माननीय चंद्रकांतजी मेकाले आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी.
आमचे बंधू लसाकमचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष लक्ष्मणरावजी वाघमारे यांच्या वास्तूचा प्रवेश आणि नामकरण सोहळा अनावरण सोहळा घनश्याम निवास हा नामकरण सोहळा आज इथं संपन्न होतो आहे. आणि इथं आनंदाची बाब एक अनुभवायला मिळाली की आमचे लक्ष्मणरावजी वाघमारे यांनी आपल्या वास्तूचं नामकरणाचं अनावरण आपले ज्येष्ठ बंधू आनंदरावजी वाघमारे यांच्या शुभ हस्ते केलेलं आहे. खरं तर अलीकडं कुटुंब जपण्याची परंपरा लुप्त पावत असताना आपण एखादी नवी नवं काही करत असताना आपला परिवार, आपले मुलं, आपली पत्नी इतक्या पुरताच हा सोहळा मर्यादित होत असताना लक्ष्मणरावजी वाघमारे यांनी आपले ज्येष्ठ बंधू आनंदरावजी वाघमारे यांच्या हस्ते आपल्या वास्तूचं नामकरण अनावरण घनश्याम निवास असं आपल्या ज्येष्ठ बंधूच्या हस्ते करून एक पुन्हा एकदा आम्ही नात्यामध्ये घट्ट बांधलेले आहोत असा संदेश, एक संयुक्त कुटुंब पद्धतीचा संदेश समाज बांधवांना दिलेला आहे. त्यांना या नव सोहळ्याच्या निमित्तानं समस्त लसाकम परिवार व समस्त समाज बांधवांच्या वतीनं शुभेच्छा.
खरोखर या ठिकाणी आपल्या वास्तूचं कोणतंही इतर नाव न ठेवता या ठिकाणी आपल्या वडिलाचं नाव त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. जेव्हा इथे कोणी येतील तेव्हा नक्कीच या ठिकाणी आज घनश्यामजी यांचे सुपुत्र लक्ष्मणजी वाघमारे यांचं निवासस्थान, वडिलाचा जो मान सन्मान आहे तो नक्कीच या ठिकाणी त्यांनी राखण्याचा मान या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी प्राध्यापक जी एल सूर्यवंशी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा.
माझे मित्र, चळवळीतील सहकारी लक्ष्मण घनश्याम चिखलीकर यांनी आज आपल्या या नूतन घरा गृहामध्ये प्रवेश केलेला आहे, गृहप्रवेश केलेला आहे. मी अगदी प्रारंभिक त्यांना या त्यांना शुभेच्छा देतो. या घरामध्ये त्यांना सुख शांती लाभो, आरोग्य लाभो आणि सर्व समृद्ध जीवन लाभो अशी शुभेच्छा देतो. आणि सरांचं मी पहिल्यांदा यासाठी अभिनंदन करतो की त्यांनी या घराला आपल्या वडिलाचं नाव दिलं. मरणोपरांत या घराचं नामकरण वडिलांच्या नावानं केलं आणि वडील नसल्यानंतर आणखी एक त्यांचं अभिनंदन यासाठी करावं लागेल की त्यांनी वडिला समान असलेल्या आपल्या मोठ्या आदरणीय भावाला भावाच्या हस्ते या नामकरणचं, या घराचं म्हणजे अनावरण केलेलं आहे. खरं म्हणजे सर नुसते शिक्षक नाहीत, तर ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चांगला माणूस आहेत आणि त्यांच्याकडनं आम्हाला हे शिकायला मिळेल, नवीन पिढीला हा संदेश मिळेल की घर म्हणजे नुसतं चार भिंतीचं नाव नाही, छत आणि चार भिंती म्हणजे घर नव्हे, तर आपली माणसं जपणं, एकमेकावर विश्वास ठेवणं, एकमेकावर प्रेम करणं, एकमेकांना समजून घेणं आणि सगळे मिळून आनंदामध्ये राहणं, ज्या घरामध्ये असं वातावरण असेल ते आदर्श घर आहे. आणि सरांचं घर म्हणजे खरंच आदर्श घर आहे. आजच्या म्हणजे जिथं समाजामध्ये प्रेम आटत चाललंय, भावना समाप्त होत चालल्यात, माणुसकी समाप्त होत चालली, अशा काळामध्ये सर्वांना घेऊन चालणारा हा शिक्षक, माझा मित्र, एक सामाजिक कार्यकर्ता पण आहे. ते कोणत्या पदावर आहेत हे महत्त्वाचं नाही, पण ते खूप मोठे आहेत. असं म्हणतात की कद बडा न पद बडा, आदमी का कद बडा न पद बडा, तो समाज के काम आता वही सबसे बडा. म्हणून माझ्या नजरेमध्ये, समाजाच्या नजरेमध्ये लक्ष्मण चिखलीकर, लक्ष्मण वाघमारे खूप मोठे आहेत. त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये खूप आदर आहे. परत त्यांना या घरामध्ये आनंदी जीवन, समृद्ध जीवन लाभो अशी मनापासून शुभेच्छा देतो, आभाळभर शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपण या ठिकाणी लक्ष्मण घनश्यामजी वाघमारे चिखलीकर यांच्या निवासस्थानी आहोत. आत्ताच त्यांनी आपल्या निवासस्थानाला घनश्यामजी हे आपल्या वडिलाचं नाव दिलेलं आहे आणि अतिशय या ठिकाणी आत्ताच काही मंडळी म्हणल्यासारखं या ठिकाणी त्यांनी आपल्या नात्याचा या ठिकाणी नातं जपत या ठिकाणी आपल्या वडिलाच्या नंतर वडील भाऊ म्हणजे वडिला समान हे समजून त्यांनी आत्ताच आपल्या वडील भावाच्या हाताने या ठिकाणी या आपल्या निवासस्थानाचं जे रिफिल आहे ते या ठिकाणी कट करून या ठिकाणी घराचं अनावरण या ठिकाणी आपल्या मोठे बंधू आनंदरावजी वाघमारे चिखलीकर यांच्या हस्ते केलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत.
दोन नोव्हेंबर या दिवशी मी घराच्या वास्तुपूजनाचा आणि घराच्या नावाच्या अनावरा अनावरणाचा कार्यक्रम ठेवला होता. म्हणजे सर्व मित्रमंडळ, आप्तसौकीय, नातेवाईक या सर्वांना मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी ते ठिकाण दाखवावं ही माझी प्रांजळ इच्छा होती आणि त्या भावनेतून मी हा कार्यक्रम आज दोन तारखेला आयोजित केला होता. निसर्गाचे हजारो म्हणजे लाखो उपकार मानायला पाहिजे, कारण जे पाणी दोन वाजता पडलं ते पाणी चार वाजता पडू शकत होतं आणि आपला कार्यक्रम चारचा होता, चारच्या नंतरच पाहुणे येणार होते, परंतु निसर्गानं आपला नियम पाळला. जे काही निसर्गामध्ये राग होता, जे काही निसर्गाचं काम होतं त्यानं दोनच्या आत उरकून घेतलं आणि माझ्या वास्तु पूजनाच्या आणि नामकरण सोहळ्याच्या कार्यासाठी दोनच्या नंतर उघाड दिली. त्याबद्दल मी सर्वप्रथम निसर्गाचे लाख लाख आभार मानतो. आणि या अवस्थेतही म्हणजे सर्व मित्रमंडळ, आप्तसौकीय आणि गणगोत या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. ज्यांच्या हस्ते या वास्तूचं अनावरण होतं ते म्हणजे आमचे प्रेरणास्थान माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार होते, परंतु अचानक किनवटला किनवट माहूरला अडकल्यामुळं त्यांना येण्यासाठी उशीर झाला. त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत, घरेलू संबंध आहेत, घरचे सर्व लोक आलते, फक्त साहेब तेवढे आले नाहीत. आणि साहेब निश्चितच उद्या परवाला येऊन या ठिकाणी माझ्या संग एक दोन तास तरी ते घालवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी मी आशा बाळगतो. आणि सर्वांनी माझ्या कार्यक्रमाला उपस्थिती लाभ दिल्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर उत्तर नांदेडचे आमदार साहेब माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब या ठिकाणी माझ्या वास्तूला भेट दिले. माझ्या वास्तूमध्ये त्यांनी मनसोक्तपणे एक अर्धा पाऊण तास ते थांबले, बसले, सर्वांशी मनमोकळेपणाने आमच्याशी बोलून आम्हाला वास्तूच्या अनावरणाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी सर्व माझे आप्तसौकीय मित्रमंडळ, नातलग, गणगोत आवर्जून उपस्थित झाल्यामुळे मी सर्वांचं आभार मानून हा वास्तू पूजनाचा आणि वास्तूच्या अनावरणाचा सोहळा संपन्न झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. या ठिकाणी मीडियाकर्मी आमचे दाजी माननीय संजयरावजी गायकवाड साहेब, त्याच्यानंतर फोटोग्राफर साहेब, त्याच्यानंतर आमचे हेमंत भाऊ फेटेवाले हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले.
या ठिकाणी
सर्व त्यांनी कोणतीच मला शिक म्हणजे मी कोणत्याच प्रकारची त्यांना विनवणी कर न करताही ते या टाईमपर्यंत या ठिकाणी उपस्थित राहिले. डेकोरेशनवाले या ठिकाणी संध्याकाळचे नऊ वाजले तरी पाप बिचारे ते उपस्थित राहिले. आमचे बाबुराव पाटील बोरगावकर यांनी अतिशय सुंदर स्वयंपाक करून तो मग आम्हाला खाऊ घातला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि हा अनावरणाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी लक्ष्मण घनश्यामजी वाघमारे चिखलीकर यांच्या निवासस्थानाचा या ठिकाणी अ, घनश्यामजी निवास वास्तूचा या ठिकाणी वास्तुशांतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.